नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण पूर्व येथे राणी दुर्गावती आदिवासी मंडळ व स्मृती फाउंडेशन मी मंत्रा संयुक्त विद्यमाने महिला सन्मान सोहळा संपन्न. कल्याण पूर्व गौराई बँक्वेट हॉल येथे राणी दुर्गावती आदिवासी मंडळ व स्मृती फाउंडेशन मी मंत्रा संयुक्त विद्यमाने येथे जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत महिला सन्मान सोहळा शीतल मंडारी, अध्यक्षा, राणी दुर्गावती आदिवासी मंडळ, शिल्पा बजरंग तांगडकर, स्मृती फाउंडेशन महिला प्रमुख, श्रुती बाविस्कर, मी मंत्रा प्रमुख यांच्या संकल्पनेतून आयोजन करण्यात आला होता. विविध क्षेत्रातील सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, कला, क्रीडा, उद्योजक उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान या कार्यक्रमात करण्यात आला. यामध्ये नेहा गायकवाड, रेश्मा खरात, रीना जयस्वाल, नीलम व्यवहारे, गीता काळे, चारुशीला पाटील, अमृता सावंत, भावना आरोटे, हिरा आवारी, मनीषा मोरे, मीनाक्षी पाटील, पूनम जगताप, प्रतिभा वाकचौरे, पुष्पा रत्नपारखी, सुनीता राजपूत, गौतमी माने, रुपिंदर कौर, सागर घेगडमल, संगीता विस्पुते, श्रुती बाविस्कर, सीमा सिंग, स्मिता गायकवाड, वैशाली पाटील, वंदना कबाडे, वंदना श्रीवास्तव, वृंदा खर्डीकर, विजया जाधव, सुवर्णा राजपूत या मान्यवर महिलांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे कल्याण पूर्व आमदार सुलभा गायकवाड, माननीय नगरसेवक महेश गायकवाड, माननीय नगरसेवक आनंद गायकवाड, स्मृती फाउंडेशन अध्यक्ष बजरंग तांगडकर, उद्योजक रवींद्र कोठावदे, आशिष घोडके, नृत्य दिग्दर्शक पत्रकार चारुशीला पाटील, ॲडव्होकेट भरत पाटील, आम्ही नगरकर प्रतिष्ठान अध्यक्ष मंगेश शेळके, पी डब्ल्यू अधिकारी शिंदे, रुपिंदर कौर, शिक्षिका विनिशा सदडेकर, स्मृती फाउंडेशन पदाधिकारी गणेश कंडू, आराधना देशपांडे, सोनाली माने, जान्हवी शर्मा उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ पत्रकार व शिवचरित्र व्याख्याते शांताराम तांगडकर यांनी महिलांना मार्गदर्शन केले. तसेच उपस्थित प्रमुख पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त करत महिलांना मार्गदर्शन करत शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून करण्यात आले. विविध सांस्कृतिक नृत्य, गायन, मनोरंजन कार्यक्रम, स्पर्धा, लकी ड्रॉ, करस्त्रा लॅबकडून मोफत रक्त तपासणी, महिलांसाठी ईशा नेत्रालय व स्प्रिंग टाइम क्लब तसेच विविध ब्युटी सलूनकडून महिलांसाठी मोफत कुपन व बक्षिसांची वितरण आयोजकांकडून करण्यात आली. यावेळी दररोजच्या जीवनातून वेळ काढत महिलांनी गाण्यांच्या तालावर नाच करत आनंद लुटला.
विविध सांस्कृतिक आपल्या कलेचे प्रदर्शन करत सर्वांची मने जिंकली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आयोजक शीतल मंढारी, शिल्पा तांगडकर, श्रुती बाविस्कर यांनी विशेष मेहनत घेतली व शेवटी उपस्थितांचे आभार मानले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.